आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एक करंजी मोलाची, दिवाळीचा खरा आनंद गाठणारा जनकल्याण मराठी पत्रकार संघ व बागलाण वृत्तांतचा आनंददायी उपक्रम. दिवाळी म्हटली की घराघरात आनंद, दिव्यांची रोषणाई, फराळांचा सुगंध आणि कुटुंबासोबतच्या हशा आठवतो. पण या आनंदापासून वंचित असलेले काही हात अजूनही अंधारात आहेत. त्या हातांपर्यंत उजेड पोहोचविण्याचे कार्य एक करंजी मोलाची या संकल्पनेतून गत 6 वर्षापासून जनकल्याण मराठी पत्रकार संघ व बागलाण वृत्तांत न्यूजच्या वतीने सुरू आहे. बागलाण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी पाड्यांवर गेल्या 5 वर्षापासून फराळ व कपड्यांचे वाटप करून या बांधवांपर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवला जात आहे. स्वतःच्या घरातील उत्सव साजरा करताना या कष्टकरी बांधवांसोबतही आनंद वाटावा याच भावनेतून हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. यंदाही एक करंजी मोलाची या उपक्रमाअंतर्गत अनेक आदिवासी कुटुंबांना फराळ, कपडे आणि दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. लहान मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेले हसू, वृद्धांच्या डोळ्यातील पाणी आणि मातांच्या चेहऱ्यावरचे समाधान हे दृश्य पाहून उपस्थितांच्या डोळ्यातही आनंदाश्रू दाटले. या उपक्रमात सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित आरोग्य निवारण समितीचे राज्य अध्यक्ष डॉक्टर राहुल सोनावणे, जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव, पोलीस मित्र समितीचे राज्याध्यक्ष आनंद दाणी, बागलाण तालुका अध्यक्ष सचिन सोनावणे, सकाळचे बातमीदार रणधीर भांबरे, पोलीस मित्र समितीचे किशोर म्हसदे, तसेच साल्हेरचे सरपंच तथा पोलीस मित्र समितीचे मधुकर भोये, भास्कर बच्चाव, नारायण भोये आदी उपस्थित होते. या कार्यात सत्यज्योत फाउंडेशन, वात्सल्य हॉस्पिटल तसेच राहुल चंद्रात्रे, युवराज दाणी, संदीप कुवर, JD Pawar, Ankush Chhajed, संध्या चंद्रात्रे, अनिल सूर्यवंशी, स्वाती देवरे, हरिभास्कर, शशी जगताप, दानिश अहिरे, उमेश कापडणीस यांचे मोलाचे सहकार्य लाभले. एक करंजी मोलाची ही केवळ मदतीची कृती नाही, तर समाजात मानवतेचा दीप प्रज्वलित करणारा उपक्रम आहे. ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांच्याशी थोडासा आनंद वाटण्याची ही खरी दिवाळी, कारण खरी दिवाळी तीच जिथे एक करंजी ही मोलाची ठरते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.